तिकडे कितीही सांगा, पालत्या घड्यावर पाणी. कोणता दिवस आहे आज? कुठं जन्म झाला होता सावित्रीबाईचा?
सातारा जिल्ह्यातील नायगाव.
तू नको सांगू, पुढच्यांनी सांगायचं नाही. खाली बसलेल्या पैकी यांना सांगू दे ना, त्यांनी काय दिवा लावलाय बघू दे ना मला. सावित्रीबाई फुले यांच्या पतीचं नाव काय होतं? हा?
दिव्या पायी नको पंथी विझवू आई, वंशांच्या दिव्या पायी नको पंथी विझवू आई. नऊ महिने नऊ दिवसाने जगबग घाई झाली, उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार. मुलगी आहे म्हणून सारे नाक मोडणार, माझ्या चिमुकल्या कानांना तुझी कुजळ बोज ऐकू येणार. वंशांच्या दिव्या पायी नको पंथी विझवू आई. अविचाराने तुझा माझा नको करू घात, जन्मभर ठेवीन आई तुला मी सुखात. तूच माझं नशीब आई, तूच माझी सटव आई. वंशांच्या दिव्या पायी नको पंथी विझवू आई. मुलापरी मुलीलाही मिळू मिळो जन्मनंद, तूच या ब्रह्म दे हलतेला घाल पायबंद. तारणे मार तारणे मारणे हा तुझ्या हात सर्व काही, वंशांच्या दिव्या पायी नको पंथी विझवू आई. आई माझं नशीब म्हणजे तुझा अपमान नाही, मी तुझं ओझ नाही, तूच तू तू तुझी शक्ती आहे. आपण जग जगाला काही पटवून देणार देऊ शकत ना. उद्या ठेच लागल्यावर आईची आठवण काढायला आईच नसेल, राखी पौर्णिमाला राखी बांधायला बहीण नसेल, वाईट काळात साथ द्यायला बायको नसेल आणि बाबा म्हणून मिठी मारायला मुलगी नसेल, तेव्हा समजायला समजा समजायला कळेल नवरात्रच फक्त दुर्गा पूजा होत नसते. स्त्रीच रक्षण आणि संरक्षण हीच खरी दुर्गा पूजा आहे. आपण.